तर महत्वाची बातमी, शिक्षेच्या स्थगितीसाठी कोकाटे आता हायकोर्टात. थोड्याच वेळामध्ये या सुनावणीला सुरुवात होणार आहे. कोकाटेंच्या विरोधामधलं अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस कालपासून मुंबईमध्ये आहेत. नाशिक पोलीस कोकाटे दाखल असलेल्या लीलावती रुग्णालयामध्ये दुसऱ्यांदा गेले आहेत. लीलावती रुग्णालय प्रशासनाचं दुपारी 4 वाजता आता मेडिकल बुलेटिन देखील येणार आहे. शिक्षेच्या स्थगितीसाठी कोकाटे हायकोर्टात आणि थोड्याच वेळामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये शिक्षेच्या स्थगिती संदर्भामध्ये सुनावणी सुरू होणार आहे. या सुनावणीमधली प्रत्येक बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. सध्या नाशिक पोलीस जे आहेत ते कोकाटे दाखल असलेल्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाले. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडे. अक्षय, एक तर दोन आहे की पोलीस आता सध्या लीलावती रुग्णालयामध्ये आहेत. 4 वाजता लीलावती रुग्णालयाकडनं मेडिकल बुलेटिन दिलं जाणार आहे, तर दुसरीकडे मुंबई हायकोर्टामध्ये आता सुनावणीला सुरुवात होते.
नक्कीच निखिला, थोड्याच वेळात दुपारी 3 वाजता या संपूर्ण प्रकरणावरती आता कोर्टात सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती लड्डा यांच्या बेंचसमोर ही सगळी सुनावणी आहे जी ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर बुधवारी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात सुनावणी होणार होती, परंतु न्यायमूर्ती लड्डा यांनी सांगितलं की तातडीने या सगळ्या प्रकरणावरती याचिकेवरती सुनावणी घेता येणार नाही, त्यामुळे या प्रकरणाच्या संदर्भात शुक्रवारी सुनावणी होईल. आणि आता शुक्रवारी दुपारी 3 वाजता माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवरती ही सगळी सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. खरं तर 1995चं सदनिकेमधला घोटाळ्याचं प्रकरण आहे. मुख्यमंत्री कोट्यातल्या ज्या काही 10% आरक्षित सदनिका असतात त्या सदनिका घेत असताना खोटी कागदपत्र दिल्याच्या संदर्भातलं हे सगळं प्रकरण आहे. त्यावेळेस तुकाराम दिघोळे जे माजी मंत्री राहिलेले आहेत त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये याचिका टाकलेली होती. त्या सगळ्या प्रकरणाचा निकाल जो आहे तो तालुका कोर्टाने दिलेला होता. या सगळ्या प्रकरणामध्ये मंत्री माणिकराव कोकाटे यांना शिक्षेची सुनावणी जी आहे ती तालुका कोर्टाने दिलेली होती आणि त्यानंतर तालुका कोर्टाच्या शिक्षेच्या सुनावणीला आव्हान जे आहे ते जिल्हा सत्र न्यायालयामध्ये देण्यात आलेलं होतं आणि जिल्हा सत्र न्यायालयाने देखील माणिकराव कोकाटे यांच्यावरची शिक्षा जी आहे ती कायम ठेवलेली होती आणि त्या शिक्षेवरतूनच खरं तर त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार होती. काल आपण पाहिलं तर नाशिक पोलीस जे आहेत ते अटक वॉरंट घेऊन मुंबईमध्ये काल रात्री.
नक्कीच अक्षय, पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. शिक्षेच्या स्थगितीसाठी कोकाटे हायकोर्टात गेले. थोड्याच वेळामध्ये आता मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू होणार आहे.
तर.